नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका भिंतीसाठी किती खर्च येऊ शकतो. नवीनची बांधकामामध्ये एक भिंत बांधायची आहे आणि त्या भिंतीचं आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचं आहे, म्हणजे टोटल मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, फक्त मित्रांनो एक ब्रासच्या भिंतीसाठी. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला 100% समजणार आहे. तुमच्या घराचं बजेट काढताना आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकतो मित्रांनो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लांबी 10 फूट आणि उंची 10 फूट एक ब्रास भिंतीसाठी किती खर्च येऊ शकतो, बांधकाम आणि आतून बाहेरून प्लास्टर, बांधकाम, प्लास्टर, मटेरियल खर्च, लेबर खर्च आणि नवीनची बांधकाममध्ये आता नवीनची विटा किती लागणार आहेत एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी मित्रांनो 1000 विटा लागणार आहेत. आणि एक विटाचा रेट किती धरलेला आहे आपण, 7 रुपयाला एक विटाचा रेट धरलेला आहे. आता काही ठिकाणी हा रेट मित्रांनो कमी जास्त असू शकतो, सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. काही ठिकाणी 8 रुपयाला वीट मिळेल, काही ठिकाणी 7 रुपयाला वीट मिळेल, काही ठिकाणी 6 रुपयाला सुद्धा मिळेल. तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी 7 रुपयाला एक विटाचा रेट धरलेला आहे. 1000 विटाचे झाले 7000 रुपये. त्यानंतरनं बांधकाम करण्यासाठी सँड किती लागणार आहे, 40 CFT sand लागणार आहे मित्रांनो. 65 रुपये पर CFTचा रेट धरलेला आहे. म्हणजे मित्रांनो 40 CFTचे किती झाले, 2600 रुपये सँड लागणार आहे, बांधकामासाठी सँड लागणार आहे. आता या बांधकामासाठी सिमेंट किती लागणार आहे, 4 बॅग सिमेंट लागणार आहे मित्रांनो. आपण एका सिमेंट बॅगचा रेट 400 रुपये धरलेला आहे. आता सिमेंट तुम्ही कोणत्या कंपनीचं घेता त्यावरती रेट अवलंबून आहे, पण उदाहरणासाठी 400 रुपये एक बॅगचा रेट धरलेला आहे. 4 बॅगचे झाले 1600 रुपये. आता मित्रांनो बांधकामाचे झाले. आता त्यानंतर आपल्याला त्या बांधकामाचं आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचं आहे, म्हणजे दोन बाजूचं प्लास्टर करायचं आहे. त्यासाठी प्लास्टर सँड किती लागणार आहे हे बघा, बांधकामासाठी सँड वेगळी आणि प्लास्टरसाठी सँड वेगळी लागणार आहे. प्लास्टरसाठी 20 CFT sand लागणार आहे. प्लास्टर सँडचा मित्रांनो रेट जास्त असतो, 75 रुपये पर CFTचा रेट धरलेला आहे. 20 CFTचं झालं मित्रांनो 1500 रुपयाचे आपल्याला प्लास्टरसाठी सँड लागणार आहे. आता त्यासाठी सिमेंट किती लागणार आहे, दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी 3 बॅग सिमेंट लागणार आहे मित्रांनो. 400 रुपये आपण एक सिमेंटचा रेट धरलेला आहे, 3 बॅगचे झाले 1200 रुपये. आता त्यानंतर लेबर किती खर्च जाणार आहे मित्रांनो, झाला मटेरियलचा खर्च. आता लेबर खर्च किती जाणार आहे हे जाणून घेऊया. आता नवीनची बांधकाम करण्यासाठी एक ब्रासची भिंत 20 ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहे मित्रांनो. हा रेट तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी वेगवेगळा असू शकतो, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा असू शकतो. तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी एक 25 रुपये पर स्क्वेअर फूट रेट झालेला आहे. 100 स्क्वेअर फूट आपलं काम आहे एक भिंत, 100 गुणिले 25 केले तर मित्रांनो 2500 रुपये झाले एक ब्रास आपल्याला भिंत बांधण्यासाठी नवीनचीमध्ये. समजलं का मित्रांनो? 25 रुपये झाले बांधकामाचे. आता त्यानंतरनं प्लास्टर आपल्याला दोन बाजूचं करायचं आहे. आता प्लास्टरचा रेट काय मित्रांनो? प्लास्टरचा रेट 18 ते 25 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहे. आता हा सुद्धा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता त्यावरती मित्रांनो हा रेट अवलंबून आहे. पण तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी 25 रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. आपलं काम किती आहे दोन बाजूचं? एका बाजूचं झालं 100 स्क्वेअर फूट आणि दुसऱ्या बाजूचं 100 स्क्वेअर फूट, टोटल झालं 200 स्क्वेअर फूट. 200 गुणिले 25 केले तर 5000 रुपये झाले मित्रांनो आपले दोन बाजूचे प्लास्टर करण्यासाठी लेबर खर्च. आणि मित्रांनो टोटल जर केली या सर्वांची जर टोटल केली ना मित्रांनो तर उत्तर किती येणार आहे? 21,400 रुपये. म्हणजे मित्रांनो आपल्याला एक भिंत बांधण्यासाठी नवीनची बांधकामामध्ये मटेरियल खर्च आणि लेबर खर्च टोटल मित्रांनो 21,400 रुपये लागू शकतात मित्रांनो. समजलं का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.